नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण जर पुढील साप्ताहिक अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं काय वातावरण असेल ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण पुणे, अहमदनगर, रायगड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, लातूर, धाराशिव या किंवा सोलापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. सध्या महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ पूर्ण पाऊस उघडेल असं नाही. ठिकठिकाणी भाग बदलत स्थानिक वातावरणाची निर्मिती होईल आणि पाऊस पडत राहणार आहे. परंतु पावसाचं एकूण जे प्रमाण महाराष्ट्रामधलं आहे ते थोडं घटणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दिशेने पावसाळी वातावरण 14 तारखेला सरकण्याची शक्यता आहे. 15 तारखेला थोडं वातावरण पूर्व विदर्भामध्ये बदलण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात पूर्व विदर्भ, मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता 16 तारखेला आहे. 17 तारखेपासून मात्र आपण अंदाज दिलेला आहे की विदर्भाच्या दिशेने किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. मोठं पावसाळी क्षेत्र पूर्व विदर्भामध्ये आपल्याला 18 तारखेला दिसते. विदर्भात मोठं पावसाळी वातावरण किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, कोकण किनारपट्टीला, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. 19 तारखेला देखील विदर्भात पावसाचं प्रमाण जास्त असेल. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण जास्त असेल. पावसाची आठवडाभराची उघडीप आहे आणि त्यामुळे काही विभागात पाऊस कमी जाणवणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. 21 तारखेलाही पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे. कोकणामध्ये खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवातच 21 तारखेला होणार आहे. 22 तारखेलाही विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. ज्या भागात आत्ता पाऊस पडलेला आहे त्या भागातील पावसाचा जोर पुढे आठवडाभरासाठी कमजोर होणार आहे. हा केवळ GFS मॉडेलचा अंदाज आहे, इतर मॉडेलही आपण बघणार आहोत. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उद्या मात्र महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल, पावसाचं प्रमाण कमी होईल. स्कायमेटने देखील महाराष्ट्रात पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे.
साधारण हे उघडीप 17 तारखेपर्यंत असेल. 17 तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण पावसाची सुरुवात होईल. 18 तारखेपासून हे पावसाळी वातावरण वाढण्याचा संकेत आहे स्कायमेटचा. आपण बघतो 19 मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. पुन्हा एकदा पावसाचं जोरदार वातावरण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला स्कायमेटने वर्तवलं आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 21 तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे असणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण घटण्याचे संकेत आले आहेत. पुढील 5 दिवसातही सामान्य पाऊस महाराष्ट्रामध्ये राहील आणि त्याचं प्रमाण लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि कोकणामध्ये असणार आहे. आता कोकणात अधूनमधून पावसाळी सरी होतील, मात्र 18-17 तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण वाढणार असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे अजून तरी 17-18 तारखेनंतर पावसाचे अंदाज काही मॉडेल देत आहेत. आज जो या मॉडेलचा अंदाज आहे तो विरळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये आहे. पूर्व विदर्भातही हलका शिडकाव्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात इतरत्रही म्हणजे नाशिक, अकोला, अमरावती किंवा जळगाव, धुळे या विभागात हलक्या सरींची शक्यता काही भागात आहे. त्याचबरोबर आपण बघतो की रत्नागिरीमध्ये किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, सोलापूरमध्ये किंवा सांगलीच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होतोय, तरी देखील 14 तारखेला अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 15 तारखेला मात्र या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. त्यामुळे बऱ्याच विभागात 15 तारखेला वातावरण बदलून पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये आणि विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आणि आता मान्सूनची सुरुवात ज्या ठिकाणी चांगल्या पावसाने झाली त्या ठिकाणी संपूर्ण मान्सून समाधानकारक बरसणार आहे. 16 तारखेला पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, पुन्हा पुणे पूर्व, सातारा पूर्व, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग विभागात पावसाचं प्रमाण 16 तारखेला दाखवण्यात आलं. 17 तारखेपासून पुन्हा एकदा विदर्भातून आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. उघडलेला पाऊस पुन्हा 18 तारखेपासून सुरू होईल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे आणि यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पुन्हा वाढेल. मान्सून सरींना सुरुवात किंवा हलकी झड 19 तारखेपासून बऱ्याच विभागात असण्याची शक्यता आहे. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं वातावरण राहील. विदर्भातही याचा प्रभाव असेल. 20 तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात 21 तारखेला पावसाचा अंदाज आहे. कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण 22 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. एकूणच आपल्याला आठवडाभर पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता दिसते. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी नियोजन करा. धूळ पेरणी करताना काळजी घ्या. ज्या ठिकाणी मुबलक पाऊस झाला आहे त्या ठिकाणी पेरणी करायला काही हरकत नाही. इतरत्र मात्र ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या ठिकाणी पेरणी करू नका. आपल्या विभागात जोपर्यंत एक वीत ओल चांगल्या जमिनीमध्ये आणि अर्धा फूट ओल ही हलक्या जमिनीमध्ये होत नाही तोपर्यंत पेरणीचा निर्णय घेऊ नये. मान्सून पुन्हा सक्रिय होण्याकरता एक आठवडाभराचा कालावधी लागेल असं दिसतंय. तिसरा आठवडा हा चांगला पावसाळी राहील महाराष्ट्रामध्ये असं दिसत होतं, परंतु हवामान बदलतंय आणि याही वातावरणात पुन्हा बदल होऊ शकतो. त्यामुळे आपण या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.